एवढे दिवस बॉलिवूडवाले साऊथचा रिमेक करत होते, त्यानंतर मराठीवाले साऊथचा रिमेक करायला लागले आणि आता तर मराठीतच मराठीचा रिमेक करतात का काय असा प्रश्न पडतोय. सध्या एकामागोमाग अनेक मराठी सिनेमे प्रदर्शित होत आहेत, मात्र त्यापैकी बहुतांश सिनेमे हे बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरत आहेत. म्हणजे सध्या मराठीत असा एकही विशेष सिनेमा आलेला नाही जो प्रेक्षकांना मोठ्या प्रमाणात थिएटरकडे खेचू शकेल. पण आता एवढ्यात एक नवीन मराठी सिनेमाचा टीजर आलाय आणि त्या टीजरवरून असं वाटतंय की हा तो सिनेमा ठरू शकतो जो पुन्हा मराठी सिनेमाचं थिएटर हाऊसफुल करेल. पण हा जो सिनेमा एवढा पॉवरफुल दिसतोय तो कुठल्या तरी एका दुसऱ्या सिनेमाचा कॉपी तर दिसत नाही ना? नुकताच जिओ स्टुडिओची निर्मिती असणारा आणि प्रियदर्शन जाधव यांनी दिग्दर्शित केलेला किर्र काटा किर्र या सिनेमाचा टीजर आलाय, ज्या टीजरच्या सुरुवातीलाच आपल्याला गावातील एक प्रथा किंवा कुठल्या तरी देवाचा एक उत्सव सुरू असल्याचे दृश्य दिसतात आणि या दृश्याच्या मागे एक व्हॉइस ओव्हर ऐकायला येतो, ज्यात गाव सोडण्याच्या विषयाबद्दल बोललं जाते.
परवा रात्री 12 वाजल्यापासून गाव सोडण सुरू होणार.
त्यानंतर तीन कॅरेक्टर दाखवले जातात, ज्यात सायंकित कामत, सागर कारंडे आणि रोहित हळदीकर हे दिसतात. आता याच विषयाशी मिळता जुळता कॉन्सेप्ट असणारा एक सिनेमा जो मागच्याच वर्षी म्हणजेच 2024 मध्ये अल्लड पल्लड या नावाने प्रदर्शित झाला होता आणि त्या सिनेमातही तीन महत्त्वाची पात्र दाखवली होती, ज्यात गौरव मोरे, सक्षम कुलकर्णी आणि भाग्यम जैन हे होते. किर्र काटा किर्रच्या टीजरची सुरुवात ही एका उत्सव किंवा पारंपरिक प्रथेसारख्या गोष्टीने होते, जी पाहताना थोडीफार अल्लड पल्लडमधल्या प्रथेसारखीच वाटते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अल्लड पल्लडमध्ये कोकणातलं एक गाव दाखवलं होतं, जिथे दरवर्षी ठराविक वेळेस सगळ्या गावकऱ्यांना गाव सोडून बाहेर जावं लागतं आणि असाच काहीसा कन्सेप्ट हा किर्र काटा किर्रचा असेल असं सध्या तरी टीजर पाहून वाटतंय. आता ह्या एवढ्या गोष्टीवरून हा सिनेमा त्या सिनेमाची कॉपी आहे असं बोललं जाऊ शकतं का? तर नाही. ते कसं, तर अल्लड पल्लड हा सिनेमा 2024 मध्ये प्रदर्शित झाला होता आणि त्याचं चित्रीकरण हे 2023च्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये म्हणजेच 2023च्या एकदम शेवटी शेवटी झालं होतं. आणि तेच किर्र काटा किर्र या सिनेमाच्या कामालाच 2019 मध्ये सुरुवात झाली होती आणि या सिनेमाचं चित्रीकरण हे 2023च्या मे महिन्यात पूर्ण झालं होतं. आता विषय या दोन सिनेमाच्या सिमिलरिटीचा, तर कॉन्सेप्टमध्ये थोड्याफार गोष्टी सेम असू शकतात, पण पूर्ण सिनेमा सेम असेल असं काही नाही. या दोन सिनेमातील गाव सोडणे हा विषय सेम असू शकतो, पण बाकी संपूर्ण स्टोरी ही नक्कीच वेगळी असेल. मागच्या वर्षी अल्लड पल्लड हा सिनेमा प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस पडला होता आणि तो सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगली कमाईही करू शकला, पण हा सिनेमा एका गोष्टीत कमी पडला होता, तो म्हणजे हॉरर. आता जेवढ्यांनीही हा सिनेमा पाहिला आहे त्यांचं असं मत आहे की हा सिनेमा भयावतेच्या दृष्टीने किंवा प्रेक्षकांना घाबरवण्यात कुठेतरी कमी पडतो. आणि आता हीच गोष्ट जर या येणाऱ्या किर्र काटा किर्रमध्ये स्ट्रॉंग दिसली तर नक्कीच हा सिनेमा त्याही सिनेमाचे रेकॉर्ड तोडेल. आणि राहिला विषय हा सिनेमा प्रेक्षकांना हसवू शकेल का, तर जर तुम्ही प्रियदर्शन जाधव यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला चोरीचा मामला हा सिनेमा पाहिला असेल तर तुमच्या मनातील प्रियदर्शन जाधव यांच्या सिनेमाबद्दलची ही शंका दूर होईल.